नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. रविराज देशमुख हे नेहमीच कार्यकर्त्यांसाठी आदरपूर्वक वागणूक देतात, त्याचंच उदाहरण आपल्याला या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त पाहायला मिळाले आहे. अमरावती जिल्ह्यातील येणाऱ्या सर्वच तालुक्यामधील पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान व सत्कार सोहळा करण्यात आला. तसेच वेगवेगळ्या संस्थाचे पदाधिकारी यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आला व हा अविस्मरणीय सोहळा अमरावती जिल्ह्यातील कार्यकर्त्यांसाठी नवीन उत्साह आणि नवनियुक्त जिल्हाध्यक्षांना आठवण देणारा ठरला आहे. येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रमस्थळी आयोजन करण्यात आला होता आणि सर्व जिल्ह्यात तसेच भाजपामध्ये रविराज देशमुख यांची एक वेगळी ओळख आहे. त्याचंच पुनर्जीवीकरण व या सोहळ्यानिमित्त समस्त कार्यकर्त्यांना पाहायला मिळालं. अनेक क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक मंडळी, भाजपा पदाधिकारी तथा कार्यकर्ता या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे हा संपूर्ण कार्यक्रम विठ्ठल रुक्मिणीच्या ऐतिहासिक नगरी म्हणजेच कौंडण्यपूर येथे मोठ्या दिमाखात, उत्साहात, नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला आहे.